पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे भुजबळ मंत्रिमंडळामध्ये आहेत अशा शब्दांमध्ये Sanjay राऊतांनी भुजबळांना घेरलंय. नाराजीच्या चर्चांवरून राऊतांनी भुजबळांना डिवचलेलं आहे. ओबीसी असल्यामुळे भुजबळांना मंत्रिपद दिल्याचं सुद्धा राऊतांनी म्हटलंय. भाजपचा डीएनए ओबीसी आहे असं उत्तर भाजपनं दिलेलं आहे.
बळ हे ओबीसी असल्यामुळे नरेंद्र मोदींनी त्यांना सगळ्यांचा विरोध डावलून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात घेतलं. आणि जर भुजबळच नाराज आहेत असं दिसतंय तर त्या संदर्भात मला असं वाटतं ते जाऊन नरेंद्र मोदींशी चर्चा करतील, प्रधानमंत्र्यांशी, कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलं आहे. आणि घटना दुरुस्ती जी आवश्यक आहे आरक्षण पक्कं होण्यासाठी, त्याला कायदेशीर प्रारूप देण्यासाठी ते करून घेतील.
औरंगजेब फॅन क्लबचे प्रवक्ते Sanjay Raut यांनी आज पत्रकार परिषद घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ओबीसी आहेत असं जाहीरपणे सांगतात असा Sanjay Raut यांचं म्हणणं आहे. भारतीय जनता पार्टीचा आणि देवाभाऊंचा डीएनए ओबीसी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा डीएनए ओबीसी आहे. मला Sanjay Raut यांना सवाल विचारायचा आहे, Sanjay Raut यांचा डीएनए कुठला आहे? Sanjay Raut यांचा डीएनए अब्दाली किंवा औरंगजेबाचा आहे का? तुम्ही ओबीसी समाजाचा अपमान करताय.
Zee 24 Taas.